महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदेसाहेब यांनी बेरोजगार तरुणांसाठी लाडका भाऊ योजना जाहीर केली यामुळे बेरोजगार युवकांना मोठा आधार मिळाला आहे ला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेपाठोपाठ लाडका भाऊ योजना जाहीर केल्यामुळे महाराष्ट्रातील समस्त महिला वर्गाबरोबर वर युवकातही चैतन्य पसरले आहे या योजनेचे स्वागत व मुख्यमंत्री महाराष्ट्र शासनाचे अभिनंदन करण्यासाठी कळंब शहरातील शिवसेना व युवासेना कार्यकर्त्यांनी धाराशिव जिल्हा शिवसेना निरीक्षक श्री नितीनदादा लांडगे यांच्या उपस्थितीत जल्लोष केला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून व फटाके फोडून तसेच उपस्थितांना पेढे भरवून आनंद व्यक्त केला तसेच मुख्यमंत्री व पालकमंत्री व महाराष्ट्र शासनाच्या घोषणा देत कृतज्ञता व्यक्त केली के यावेळी श्री नितीन लांडगे माजी नगराध्यक्ष संजय मुदंडा सुधीर भवर शहरप्रमुख गजानन सोंदे सागर मुंडे मंदार मुळीक लक्ष्मीकांत हुलजोते ईश्वर शिंदे कृष्णा हुरगट बाबूराव शेंडगे डॉक्टर गोविंद जोगदण सचिन सौलाखे महेशपुरी शंकर वाघमारे शकील काझी सिद्धेश्वर शिंगणापुरे अमर गायकवाड संघर्ष कांबळे नंदुदादा हौसलमल शक्ती नलवडे धम्मपाल विद्यागर सोमा वावरे सनी बोरगे विष्णू कोळपे प्रमोद करवलकर इम्रान सय्यद अकमल काझी नियात पठाण राजेश गोरे इत्यादी अनेकजण उपस्थित होते आज आषाढी एकादशीच्या निमित्ताने माननीय लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी सुशिक्षित बेरोजगारांसाठी जी एक युवा कार्यशाळा प्रशिक्षणातर्फे जी लाडका भाऊ योजना आज जाहीर केली त्याचा आनंदोत्सव आमच्या आज धाराशिव मधल्या कळम शहरातील शिवसेना आणि युवा सेनेच्या माध्यमातून इथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चौकात करण्यात आलेला आहे तुम्ही बघतायत की राज्यामध्ये बेरोजगारीचं प्रमाण हे वाढत होतं आणि कुठेतरी ती बेरोजगारी कमी करण्यासाठी तसेच आपल्या सुशिक्षित बे बेरोजगारांना स्किल डेव्हलपमेंटसाठी एक हातभार लागावा या दृष्टिकोनातून माननीय मुख्यमंत्री साहेबांनी लाडका भाऊ योजना ही आता अंमलात आणलेली आहे आणि त्याचा मोठ्या प्रमाणात पर्या फायदा हा आपल्या आजच्या तरुण पिढीला होणार आहे आणि त्याचाच आनंद कुठेतरी व्यक्त करण्यासाठी आज सर्व तरुण मधले आज इकडे एकवटलेले होते आणि त्यांनी एकमेकांना पेढे भरून या योजनेचं स्वागत आज केलेलं आहे आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना कोटी कोटी धन्यवाद दिलेले आहे काय सांगाल तुम्ही साजरा काय महाराष्ट्राच्या महायुती सरकारनं आणि प्रामुख्यानं मुख्यमंत्री भाई एकनाथराव शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनात आणि यांच्या कल्पनेतून युवकासाठी युवा कार्य प्रशिक्षण योजना आणि लाडका भाऊ योजना ही जाहीर केलेली आहे याचा आनंद आज धाराशिव जिल्हा शिवसेनेच्या आणि युवासेनेच्या माध्यमातून धाराशिवचे शिवसेना निरीक्षक दादा लाडगे यांच्या मार्गदर्शनात आम्ही सगळ्यांनी इथे व्यक्त केला या आहे यामुळं आधीच लाडकी बहीण योजनेमुळं महिला मंडळात जो अतिशय आनंदाची लाट आलेली होती आता या युवकांच्या प्रश्नावर लक्ष केंद्रित केल्यामुळं युवक वर्गात जे नैराश्य पसरलेलं होतं बेरोजगारीच्या माध्यमातून त्यांना एक आधार मिळालेला आहे आणि याचा भविष्यात दुसरा फायदा हा होईल की बेरोजगारीसाठी जाणारे एकूण रक्कम पाहता शासन अधिकाधिक नोकऱ्या उपलब्ध करून देईल आणि बेरोजगारीचं निर्मूलन होईल ही आशा आमच्या सगळ्यांच्या मनात पल्लवित झाली आणि म्हणून आम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन फटाके फोडून पेढे भरून आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज ज्यांनी स्वराज्याची एक नवी दिशा या देशाला दिली त्यांच्यासमोर पुष्पहार अर्पण करून आम्ही सगळ्यांनी आनंद व्यक्त केलेला आहे